पण नाशिक शहराला या समृद्धी महामार्गाचा काय फायदा आहे हे आजपर्यंत आम्हाला कळाले. ते टेंडर होऊन देखील परंतु तो रस्ता अद्यापर्यंत सुरू झालेला नाही. पूर्णपणे नाशिक शहरावर अन्यायकार या निमित्ताने झालेला आहे. मला एका महत्वाच्या विषयाकडे आपलं लक्ष वेधायचंय की हा समृद्धी महामार्ग नाशिक जिल्ह्यातून जातोय, पण नाशिक शहराला या समृद्धी महामार्गाचा काय फायदा आहे हे आजपर्यंत आम्हाला कळालेलं नाही. कारण नाशिक शहरातल्या लोकांना खरं तर 1.5 तास पुढे जाऊन घोटीवरून किंवा इगतपुरीवरून या समृद्धीला चढावं लागतं आणि परत अर्ध्या तासात त्या ठिकाणी कसाराच्या खाली बाहेर पडावं लागतं. म्हणजे पूर्णपणे नाशिक शहरावर अन्यायकार या निमित्ताने झालेला आहे. मग ही बाब ज्यावेळेस आम्ही तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या निदर्शनास आणली, त्यांनी नाशिकसाठी कनेक्टर म्हणजे नाशिकला 500 कोटी रुपये खर्च करून MSRDCनी नाशिक शहरापासून ते समृद्धीच्या घोटी एक्झिटपर्यंत एक वेगळा स्वतंत्र असा रस्ता करण्याचं मान्य केलं. त्याचं टेंडर झालं. ते टेंडर होऊन देखील आज जवळजवळ 7-8 महिने झालेले आहेत, परंतु तो रस्ता अद्यापर्यंत सुरू झालेला नाही. भूसंपादन प्रक्रिया झाली आहे, सगळं झालंय. जोपर्यंत तो कनेक्टर पूर्ण होत नाही तोपर्यंत नाशिककरांना खऱ्या अर्थाने समृद्धीचा काही फायदा नाही असं म्हणलं तर अतिशयोक्ती ठरणार नाही.